मंडळी नमस्कार. मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात Arvee Goat Farm. शेळ्या मिळण्याचा आमचा उस्मानाबादी शेळ्या मिळण्याचा एकमेव आमचा जिल्हा आमचा धाराशिव जिल्हा आहे बरं का. आणि त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला सांगतो आज तुम्हाला की बऱ्याच शेळी पालकाला काय टेन्शन येते बघा, शेड कसं बांधावं, शेळ्या कुठल्या घ्याव्या आणि चारा कुठला लावावा. हे तिन्ही मेळ तुम्हाला तिन्ही त्रिकोणाचा अँगल तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगतोय बरं का. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि तो अगोदर तुमच्याकडे येणार. आणि तुम्हाला आवडला व्हिडिओ तर लाईक करा. लाईक करा का म्हणतोय, तुमच्या एका लाईकनं दुसऱ्या हजार असणाऱ्या शेळी पालकाचं भविष्य घडू शकते बरं का. यूट्यूब त्यांच्या हजार लोकांपर्यंत पुन्हा मनानं पाठवते, म्हणून लाईक करा म्हणतोय. आता मंडळी, तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये एकदम कमी बजेटमध्ये माझ्या एका शेळी पालकानं, माझ्या एका ग्रुप मेंबरनं कशा प्रकारे शेड तयार केलं ते पण सांगतो. आता त्याचं राहिले चाऱ्याचं नियोजन बरं का. पुन्हा चारा कसा करायचा थोड्याच बजेटमध्ये ते पण सांगतो. पाणी नसू द्या तुमच्याकडं, थोडं पाणी आहे, पाणी फक्त पिण्यापुरतं आहे. बऱ्याच जणांना वाटतं माझ्याकडं पाणी नाही, बऱ्याच जणांना वाटतं माझं फलान नाही बिस्तान नाही. ह्याच्यातला सुद्धा मार्ग तुम्हाला मी शॉर्टकट मार्ग सांगतो. आणि जर ह्याच्यामध्ये तुम्ही फेल गेलात, सक्सेस वाटत ना, मला फोन करा. त्याच्यामुळं मला 99.99% खात्री आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये सक्सेस होणार आहे. फक्त एक करा, पॉझिटिव्ह तुमच्या मनामध्ये विचार राहू द्या. आता आमच्या ग्रुपमधले एक लक्ष्मण मोरे नावाचा एक आमचा बंधू आहे बरं का. मग ह्या बंधूनं कशा प्रकारे शेड बांधलं काय नाही हे पण तुम्हाला सांगतोय. आता हे दिसणारं जे शेड आहे का नाही तुमचं, हे दिसणारं शेड ह्या बंधूचं आहे. आता ह्या बंधूचं शेड आहे, ह्या बंधूनं फक्त तुम्हाला सांगतो 6 पत्रे, ह्याचे बजेट सुद्धा सांगतो. बस हे बजेट जास्त लागत नाही. बऱ्याच जणाला वाटतंय बजेट लागते काय की शेळी पालनाला लाख 2 लाख जास्त बजेट लागते काय की, एकाच लाखात सगळं गुंडाळून सांगतोय तुम्हाला आणि ते बी सविस्तर सांगतो. ह्या बंधूंना फक्त 6 पत्रे आणले 4 बाय 16चे, 4 बाय 16चे 6 पत्रे आणलेत. ह्याला लागलेत फक्त 10,500, 10,800 रुपये. ह्याचा सुद्धा डिटेल तुम्हाला याच्यावर स्क्रीनवर टाकून देतो. 4 पत्रे आणलेत म्हणजे किमान 5 ते 10 शेळ्या कोंडण्याचं एकदम नंबर 1 साधन आहे, एकदम नंबर 1.
मुरून भरायचा मुरून भरायचा. 6 पत्र लागले, 9 डळ्या, 3 इंगळ,
आता त्याच्यानंतर ह्याला सिमेंट एक लागले एक 2-4 हजाराचं.
जवळपास 30,000 रुपये खर्च आलेला आहे.
सिमेंट ह्याने किती वापरले बघा, ह्यानी सिमेंट आणले 9 नग 500 रुपयानं.
10 फुटी डळ्या आहे.
हा डिळ्या म्हणले तिने, डिळ्या.
पलीकडे साईड 1.5 फूट पलीकडे त्याच्यामध्ये 15 फूट 4 बोटानं कमी आणि 1.5 अलीकडे 2 फूट.
सिमेंटच्या डिळ्या म्हणजे सिमेंटच्या मिडी आम्ही त्याला म्हणतो. त्याला पत्र्याला मिडी लागतात का नाही, ह्या पत्र्याला 5,500च्या मिडी लागल्यात. 9 मिडी लागल्यात, 500 रुपयानं 9 मिडी आणल्यात ह्यांनी.
आता हे 10 फुटाच्या मिडीत बरं का, आम्ही मिडी म्हणतो, कुणी डिळ्या म्हणत असेल, कुणी खांब म्हणत असेल. आता त्याच्यानंतर ह्यांनी लोखंडी अँगल एक वापरली. आता ह्या शेडला लागलेलं हे जे शेड दिसतंय का ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, हे ह्याच बंधूचं शेड आहे. आणि हे माझ्या ग्रुपचे मेंबर आहेत, परभणी जिल्ह्यामधलं यांचं गाव आहे बरं का. आणि ह्यांना जाळी लागली 7,000 रुपयाची, 150 फूट जाळी ह्यांनी वापरली. थोडी हलकी जाळी आहे, जास्त काही लय भारी वापरली नाही, जेणेकरून बाहेर शाळा आल्या ना थोडं फिरायला. हे छोट्या बजेटमधलं सांगायलो बरं का. आता तुम्हाला एका वेळेस RCC करायचं पुन्हा करा, पण सुरुवात करत असताना थोड्याच ह्याच्यामधून आपण काटकसरीनं कसं करायचं आणि ह्यालाच आकार कसा द्यायचा. जाळी 7,000 रुपयाची लागली, फिटिंगला खिळे फिळे काय 12 भानगडी 1,000 रुपयाची लागली, तार असतील खिळे असतील, भाडं 1,000 रुपयाचं. आणि जाळीला पोलाला एक 10-12 खुटं लागले, काही जाळ्या ह्याने काही झाडं बी मध्ये गुंतविलेत बरं का, काही झाडं काही जाळ्या असं करून ह्याला एक 2,000 रुपयाची ते खुटले, 5 फुटाचे खुटले, 5-6 फुटाचे खुटले असतात का नाही जाळ्या गुंडाळायला, ते खुटले एक 10,000 रुपयाचे. आणि ह्यांना एक मुरुम एक ह्यांच्या हिशोबानं लागल म्हणते ते मध्ये काय मुरुम फिरून टाकायला एक 7-8 हजाराचा. आणि पुन्हा एक कुटी मशीन, हे मशीन 12 भानगडी एक 4-5 एक 10 ते 15 हजाराची कुटी मशीन. असा सगळा मेळ ह्यांचा साधारण जी खर्च आहे का नाही ह्यांचा. आता एक कुटी मशीनचा हे वेगळा खर्च आहे बरं का, ह्यांचा एक कुटी मशीन असेल, एक खडक भरायचा असेल, हा वेगळा खर्च आहे थोडा, कारण एक्स्ट्रा खर्च आहे. सुरुवातीला कुटी मशीन नसली तरी जमती, थोडं बारीक बारीक कुटके करून टाकले. आता मी माझ्या शेळ्यांना सध्या बघा तसंच फेकून देतोय, त्याच पद्धतीनं फेकून देतोय, एक सुद्धा काडी शिळी ठेवीत नाही. फक्त उपाशी सकाळी सोडली की लवकर टाकायचं ना, हाय ती पहिल्या काड्या खाऊन टाकते. असं ह्यांचं सगळं बजेट ह्यांनी सांगितलंय 50,000 लागलं, पण ह्यांनी स्वतः हे काम केलंय बरं का. ते बोळं पाडणं म्हणा, पत्रे बांधणं म्हणा, सगळी जाळी उभारणं म्हणा, ह्यांनी स्वतः केलं. एक 50,000चं ते बजेट. आता ही झालं शेडचं, जास्त लागत नाही बरं का. गव्हाणी बिन सुद्धा बारीक बारीक टोपले जरी टब जरी तुम्ही आणले ना, टब आणले किंवा बारीक कॅरेट आणले, जी काय तुम्हाला सुरुवातीला उपलब्ध होईल, काही गव्हाणच असावी असं नाही, माझ्याकडे तर गव्हाण सुद्धा नाही. आता हे झालं शेडचं. आता तुम्हाला शेळेचं सांगतो. शेळ्या पाटी जर घेतल्या तुम्ही, एक पाटी, एक लहान पाटी आणि बोकड सुरुवात करायला सांगतोय बरं का. शेळ्या घेतल्या तर राहिलेल्या 50,000मध्ये 30,000मध्ये नंबर 1-2 शेळ्या येतात, ती बी गाभण येतात. नंबर 1 चांगल्या 15 ते 20 हजारापर्यंत चांगली शेळी येते आमच्याकडे येते. आता कुठं काय कमी जास्त होत असेल मी सांगत नाही, पण आमच्याकडे उस्मानाबादी शेळी 15 पासून 25 हजारापर्यंत चांगली शेळी येते. मी 20 हजारामध्ये 2 शेळ्या धरल्या.
सुरुवात सांगायलो मी. आता ह्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला काय वाढ करायची, कसं करायचं, तुम्हाला कळायल्यानंतर काय असते, एकदा कळालं माणूस सुरुवातीला पोहत असताना पवाय शिकायला डबक्यात पोहतोय बरं का, आणि एकदा जर पवायला आलं ते समुद्रात बी उडी मारते, पुन्हा ते भीत नाही. त्याच्यामध्ये हिंमत तयार झालेली असती, मी ह्या ठिकाणी इतकं इतकं समुद्र पार करीन म्हणून. त्याच्याकरता तुम्ही सुरुवातीला समुद्रात उडी मारायची नाही. सुरुवातीला तुम्ही बारक्याच गुडघ्या इतक्या पाण्यामध्येच तुम्हाला कसं शिकायचं हे शिकायचंय, म्हणून हे मार्ग मी सांगतोय. आता समजा तुम्हाला ते 2 शेळ्या घेतल्या, 2 बी घेतल्या आणि पाटी घेतल्या ना, 40,000 तुम्हाला किती बी नाही म्हणलं ते 4-5 पाटी येतात. 8-9 8-9 हजार रुपयाला पाटी आहे किती, नंबर 1 येतात, नंबर 1 येतात. हे झालं, हे फिरायला झालं, शेड झालं, त्यांना राहायला शेड झालं, फिरायला झालं. आता प्रश्न राहिला कुठला, तुम्हाला चाऱ्याचा. आता चाऱ्याचा दुसऱ्याचं सांगण्यापेक्षा मी माझं सांगतोय. आता समजा तुमच्याकडं पाणीच नाही बरं का, आता काही माझ्या बंधूकडं पाणीच नसेल, काहीला प्यायापुरतंच निघते, फक्त पिण्यापुरतं तरी पाणी लागेल बरं का शेळ्यांना, पिण्यापुरतं तरी पाणी, कारण जेणेकरून नाही तर तुम्हाला लांबून आणून त्यांना पाजावं तरी लागेल. एवढी बी सोय झाली ना. आता शेतीमध्ये तुमच्या पाणीच नाही, काय माझ्या बंधूला बोर असेल, विहीर असेल, काही असेल, काहीच नसेल असं मला वाटतंय. ज्याच्याकडं काहीच नाही त्यानं काय करायचं, आता जून महिना आता सुरू होतंय बरं का. ह्या जून महिन्यामध्ये फक्त तुमच्या जर समजा तुमच्याकडं पाणी नसेल तर थोडी जमीन तुम्हाला जास्त लागेल, अर्धा एकरपेक्षा एकरवर किंवा एक थोडं चारा तुम्हाला जास्त लावावा लागेल, कारण का पावसावरच येणारा चारा तुम्हाला वर्षभर पिकवायचा. ज्या बंधूकड समजा पाणी अजिबात 1% पाणी नाही त्याला सांगतोय, त्यानं अर्ध्या एकरवर सुरुवातीला सगळी सुबाबळ लावा, सुबाबळ सगळी टाकून द्या. ज्याला पाणी नाही त्याला सांगतोय, ज्याला पाणी त्याला मग थोडंफार 10 गुंठ्यात सुबाबळ किंवा 5 गुंठ्यात मेथी घास ही केला तरी चालतंय. आता मेथी घास, दशरथ घास ही पाणी ज्याच्याकडं पाणी या त्याला ही आयडिया, ज्याला एक थेंब बी पाणी नाही त्याला सांगायला, सगळी सुबाबळ लावा, 5 फूटमध्ये अंतर ठेवा आणि सुबाबळ लावून टाका, आणि ते रान क्लिअर पडक ठेवा, पडक त्याला पडीक म्हणतो आपण. तुम्हाला पहिले 6 महिने ते सुबाबळ कमरा इतकाली यायला 6 महिने लागतील, तवर शेळ्या घेऊ नका. 6 महिने झाल्यानंतर ती सुबाबळ एवढी स्ट्रॉंग होती ते 3 फुटाहून सुबाबळ कापायची कमरापासून, 3 फुटाहून म्हणण्यापेक्षा कमरेपासून, कारण का त्याचं बुड मोठं होतंय आणि त्याला फांद्या फुटत्यात. सुबाबळ असं पिकं मित्रांनो, एवढं निर्लज्ज पिक आहे, तुम्हाला पावसाच्या, पाऊस तर पडत असेल ना, आता चौकड पाऊस पडतोय, पावसाच्या पाण्यावर अर्धा एकर सुबाबळ लावली ना वर्षभर टिकती, अजिबात वाळत नाही. मी तुम्हाला लिहून देतो स्टॅम्पवर, वर्षभर ती चारा तुम्हाला वर्षभर टिकते. फक्त पाऊस जर पाणी जर नसेल तर पुन्हा जरा फुटायला उशीर होईल, पुन्हा फुटायला फुटणार नाही किंवा उशीर होईल. पण त्याच्यात तुम्ही गणित बांधायचं की बाबा मला अर्धा एकर लावलं तर माझ्या 5 शेळ्याला ही सुबाबळ रोज एक झाड, रोज एक झाड दोन झाड, पुन्हा काय करायचं, थोडं पुरवून चारा वापरायचा, भुसकाटावर जास्त त्याला जोर द्यायचा, कारण भुसकट तर तुम्ही घेतलेलं असतंय, एक समजा 1% 2% भुसकट घेतलेलं असतंय. मग अशा पद्धतीचं जर ते नियोजन तुम्ही केलं ना, आणि सुबाबळ असं एक पीक आहे, एकदा ह्या पाण्यावर आलं रे आलं, कुटाच्याच देवाला ते सुबाबळ वाळत नाही बरं का. मी तुम्हाला असं लिहून देतो स्टॅम्पवर, रान कसलं बी असू द्या, बरड असू द्या, कोरडवाहू असू द्या, खडकाळा असू द्या, काळं असू द्या, फक्त पाणी साचणारच ते जर रान नसू नये. नाही तर काय होतंय, पाणी साचणाऱ्यावर बी येते सुबाबळ, पण लावलेलं असणारं ते बारकं कुजून जाते. थोडं त्याला कोरडं म्हणजे पाणी ज्या ठिकाणी साचते त्याला आपण दलदल म्हणतो, चिबड म्हणतो, किंवा दलदलीचं पाणी धरणारं रान असलं तर झाड वाळतंय. नाहीतर कसल्या बी रानावर कमी पाण्यावर, मी म्हणतो आठवड्याला लिटर बी त्याला पाणी मिळालं तरी ते झाड नंबर एक येतंय. आणि इतकं त्याला असे फांद्या इतक्या नंबर एक फुटत्यात की त्याची तुम्ही त्याची गणत करू शकत नाही. आणि हे जर झालं ना तुम्हाला हिरव्याचं, आणि पुन्हा खाली जी येते का नाही त्या मधल्या पट्ट्यामध्ये गवत येते बघा, कसलं बी गवत येऊ द्या, त्याच्यामध्ये काय मोकार गवत याची देऊ द्या, काहीही येते, ते कापायचं आणि शेळ्याला टाकायचं. दीपावलीपर्यंत छोटा मोठा पाऊस पडतोय, प्रश्नच राहतोय दीपावलीपासून पुढचा, दीपावलीपासून पुढं सुबाबळीला सुरू करायची. एवढं जर डोक्यानं जर तुम्ही केलं ना, तुमच्या शेळी पालनातला एक बी प्रश्न तुमचा राहत नाही बरं का. फक्त एवढंच बजेट ह्या लाखातच तुमचं सगळं गुंडाळतंय, लाखातच सगळं. सुबाबळचं बी बी तुम्हाला शेळ्या बी तुमचं शेड बी. मग त्याच्यामुळं मी काय म्हणतोय बरं का, लय गोंधळात जाण्यापेक्षा एवढ्याच तरी बजेटवर जर सुरुवात केली ना, सुरुवात म्हणतोय मी, सुरुवात करत असताना एवढ्या ह्याच्यातच करा, अजिबात त्या महागड्या ब्रीडमध्ये जाऊ नका, फलानं ब्रीड आणि बिस्तानं ब्रीड, त्याच्यामध्ये गेलात की तुम्ही अडकला. तुम्हाला कळाल्यानंतर तुम्हाला काय खर्च करायची ती करा, पण सुरुवात एवढ्या ह्याच्यापासूनच करा. 100 आणि 100% सांगतो, तुम्हाला लिहून देतो, तुम्ही फेल जाणार नाहीत. आता काय माझ्या बंधूचं असं आहे की शेळ्या सांभाळणाऱ्याला पुरी देत नाहीत. ज्याला लग्न करायचंय त्यानं काय केलंय त्यानं अजिबात ह्याच्या नादाला लागू नका. पुन्हा अजून तुमचं लग्न नाही झालं तर मला शिव्या देत बसताल. ही धंदा आपण आयुष्यामध्ये काही करून करून सक्सेस न झाल्यानंतर करायचा धंदा आहे. मी तुम्हाला लगेचच शिक्षण सोडून करा म्हणत नाही, किंवा शिक्षण करत असताना लगेचच तुम्ही नोकरी न करता करा म्हणत नाही. ज्या माझ्या बंधूचं लग्न झालंय बाबा आणि पुन्हा सशी हेल्पाट व्हायला लागली आणि हे सगळे ऍडजस्ट होईना, त्यानं हे करावं. आणि त्याला नाही जमलं तर पुन्हा मग पुन्हा तर ही नाही जमल्यावर तर पुन्हा काही जमत नाही बरं का, ही 100% सांगतो. सगळं करून जर हे केलं आणि हे बी नाही जमलं तर पुन्हा काही जमत नाही. हे अवघड नाही, फक्त लय सोपं बी नाही, तिथल्या तिथे. आणि का करा म्हणतोय मी, तुम्हाला शाश्वत पैसा आहे.
शाश्वत तयार झालं रे झालं की पैसा, आणि ते बी नगद पैसा, म्हणून करा म्हणतो. तर मंडळीनो, आता जास्त सांगत बसलं ना अजून व्हिडिओ लांबल, तुम्ही बघणार नाहीत, तरी म्हणूनच आपल्या ह्या ठिकाणी थांबतो. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.